नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे महिला व बाल विकास विभागामध्ये. यावर्षी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे पद आहे वरिष्ठ लिपिक, ज्याला आपल्याला सांख्यिकी सहाय्यक बोलतोय, 56 जागा होत्या. त्याचा निकाल तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये कॅटेगरी वाईज आपण निकाल हा बघणार आहोत, कोणाकोणाचं सिलेक्शन झालेला आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये रक्षाबंधन आणि 15 ऑगस्ट निमित्त खास ऑफर आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी करिता आपण जॉईन करून देणार आहोत. त्यामध्ये सर्वात महत्वाची बॅच आहे ज्याची जाहिरात येणार आहे 3000 प्लस नगर परिषद भरती. त्यामध्ये 309 पदे स्वच्छता निरीक्षक, लेखापालचे 400 पदे आहेत आणि करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी पदांचे 723 जागा आहेत. तर या बॅचेस आपण तांत्रिक विषयासहित घेणार आहोत. यामध्ये e books, notes, test series, e book, त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा आपल्याला पाहता येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टॉपिक वाईज MCQ, PYQ आपण घेणार आहोत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. जास्त वेळ न घेता जे निकाल लागलेला आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. ज्युनियर क्लर्क, Senior Clerk वरिष्ठ लिपिक यामध्ये कौस्तुभ अरविंद माळी यांना 181 टॉपर आहेत वरिष्ठ लिपिक मध्ये. त्यानंतर शुभम पवार 181 आहेत, second topper. Open selection list आपण पाहत आहोत. त्यानंतर कल्पेश चव्हाण आहेत, गणेश मुदाळ यांना पण 181 180 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर वैभव जोगदंड आहेत, संग्राम येवले, गीतांजली या फिमेल कॅन्डिडेट आहेत, NTB मध्ये कॅटेगरीमध्ये आहेत, परंतु ओपन जनरल मधनं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर रवींद्र भोई, जयश्री बाविस्कर, शिवाली मोहिते, त्यानंतर आहेत मोनिका कोल्हे, प्रियंका भरणे आहेत. त्यानंतर बाबूराव थोरात, योगेश पगार, प्रियंका गोटे खोटे, त्यानंतर बाजीराव नगाडे आहेत, गणेश आणि ईश्वर चव्हाण या विद्यार्थ्यांचं वरिष्ठ लिपिक म्हणून ओपन जनरल मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आपण बघणार आहोत. SC selection list मध्ये कोणाकोणा सिलेक्शन झालेलं आहे तर शीतल मेश्राम आहेत, प्रचिती गोंडणे, त्यानंतर शिवानी शेवाळे, कश्यप कांबळे आणि संजय कांबळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे शेड्यूल कास्ट मधनं. त्यानंतर ST category मधनं शुभम आडतराव आहेत, पल्लवी मोडक यांचं मेल अँड फिमेल दोन दोन जागा असल्या कारणाने दोघांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आहे विजयमध्ये अजय परदेशी आणि मनीषा देवकर यांना 176 आणि 167 मार्क आहेत, यांचं पण त्यांच्या कॅटेगरीमधनं टॉपर आहेत. त्यानंतर पुढे NTB मध्ये एक जागा होती तर आकाश बांगे NTB मधनं फर्स्ट टॉपर आहेत, 171 मार्क त्यांचे आलेले आहेत. त्यानंतर पुढचे जे कॅन्डिडेट आहेत ते आपल्याला बघायचे आहेत, कोणते आहेत तर NTC प्रवर्गामध्ये जे आहेत स्नेहल बडेकर, त्यानंतर कृष्णा खंडागळे यांचे मार्क आहेत 169 आणि 145. मेल आणि फिमेल दोन जागा होत्या, त्या दोन जागेवरती यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर SBC कॅटेगरीमध्ये मंगेश लोटके आहेत आणि राखी पारवे 173 आणि 161 मार्क आहेत, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर OBC selection list मध्ये बघणार आहोत आपण. टोटल जागा 12 होत्या, 12 पैकी जनरलच्या जागा एक मिनिट आपण बघणार आहोत. जनरल 3 जागा आहेत, तर 3 जागेवरती कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे तर शुभम गायकवाड, ओम चौरे आहेत, त्यानंतर ऋषिकेश ताट, भारत मडरे, त्यानंतर नम्रता पाटील आहेत, प्रेरणा शेटे, सोनिया ठाकरे, त्यानंतर आहे स्नेहा कपुरे, अनिल भुसाळ, रुपाली कंसे, सुरेश मोले आणि ओमप्रकाश कबाडे या 12 विद्यार्थ्यांचं OBC प्रवर्गामधनं सिलेक्शन झालेलं आहे. जो सिनियर क्लर्क, वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक असं त्या पदांचं नाव आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आपण बघणार आहोत. SCPC मधनं अधिक अनिकेत माने आहेत, आदित्य सकपाळ, तेजस्विनी आहेत तुपे, वैष्णवी सोळंके आहेत, वैष्णवी बाबुराव सोळंके SB SCBC मध्ये हनुमंत यादव आणि धनराज पाटील. पुढे आहेत EWS मध्ये राहुल कुलकर्णी, सरफराज संदे, शिया राजपूत, रुबीना बेग, त्यानंतर आहे अजय तिवारी आणि सिकंदर शेख या सरांचं वरिष्ठ लिपिक मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यांचा OOAcademy तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. एवढे जणांचे आपण नाव या ठिकाणी कॅटेगरी वाईज पाहिलेले आहेत. याच्यानंतर वेटिंग लिस्ट पण आपली लागणार आहे, तर त्याला अवधी आहे. त्यानंतर तुमच्याकरिता DMR भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले किंवा ज्यांनी कल्याण डोंबिवली करिता फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता ANM JNM असेल, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक, डाएट टेक्निशियन, लिपिक टंकलेखक, औषध निर्माण अधिकारी या विविध पदाकरिता बॅचेस अवेलेबल आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.